लाल्या, हाय, कोण आहे? जेवण करून झालं का नाही? झालं झालं. आपलं नाव? कुठून आहेत आपण? लाईक डन, धन्यवाद. कुठून आहेत दादा आपण? काय नाव आहे आपलं? बोला दादा, कुठून आहेत? मी लाल्या. कोणतं गाव आपलं? लाल्या, मी तर कधीच कोणत्या लाईव्हला बघितलं नाही हो तुम्हाला लाल्या. अरे देवा, राग पण येतो का तुम्हाला लाल्या? बघा तो माझा रोबोट बघा काय म्हणतोय. लाल्या, काय झालं एवढं लाल व्हायला? झोप नाही झाली का लाल्या? दादा कुठून आहेत? गाव कुठलं ते तर सांगा. आमचे संजय दादा आले का तुम्हाला चेक करतील बरं का लाल्या दादा. आमचे संजय दादा चांगले नाही आहेत. ते डायरेक्ट आल्या आल्या ब्ल्यू मागतात मग. हम्म. आणि आमचा रोबोट पण लय भारी आहे हा बघा.
नाईट बोट नाही ना, नाईट बोट. झोप नाही झाली का ज्योतिताई? नाईट बोट हाय. जय भीम ज्योतिताई, झालं का जेवण? जय भीम कुसुमताई, झालं का जेवण ज्योतिताई? हो, झालं माझं जेवण. तुमचं ज्योतिताई? लाईक डन, धन्यवाद. तुमचं जेवण झालं का ज्योतिताई? सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. या लालेची I D कुठून आली बाई, मला काही कळेना झाली. Thank you ज्योतिताई सपोर्टिव्ह कमेंटसाठी. लाल्या बोल ना, लाल्या कुठून आहेस? लालू, लालू प्रसाद. संजय दादा, देर किस बात की कर दी आपने? काय देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, आ जाना मेरे सजन घबराए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, ओहो देर न हो जाए कहीं, देर न हो जाए. नाईट बोट लाल्या काय झालं? अगया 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 दिल चुराने में आ गया. <laughs> आ गया आ गया दिल चुराने में आ गया. अरे बाबा, गाव कुठलं सांग रे बाबा. आज नाही झाला लाल पिला. तो काय वरती झाला ना लाल्यावर. तुम्ही इमोजी पाठा सिंगल, तो होतो लाल. <laughs> देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, आ जाना मेरे सजन घबराए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए. आता गाणं पण नाही म्हणायचं. हो ना ज्योतिताई, बघा की बाई. कुछ तो गडबड है ज्योतिताई, कुछ तो गडबड है.
संजय दादा नमस्कार. घाबरू नका, मी आलो आहे. ओ my, कोण आहे? संजय दादा, ही I D कोणाची हो? राम राम मंडळी, कसे आहेत? मजेत ना? लाईक डन, धन्यवाद. आला आला लाल्या. हम्म. झाले का संजय दादा जेवण? ब्ल्यू द्या, बघतो. जाना मेरे सनम. जय भीम, जय संजय संजय दादा. ज्योतिताई नमस्कार. तुम्ही पण डीपी चेंज केली का? पहिला चे डीपी ठेवला, आता नाही अजून जेवण. हो का? जय भीम, नमो बुद्धाय. ज्योती मॅडम कॉमेडी लाईव्ह वरती आल्या. अरे देवा. राजेश दादा क्रांतिकारक, जय भीम तुम्हाला. सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद ज्योतिताई. देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं. लाल्या बोल रे लाल्या. आमचा चिंट्या नाही दिसत आहे कालपासून. लाल्या आला. लाल्या तू आ गया, तू आ गया लाल्या. बोल रे लाल्या. कौन है लाल्या? तू कहाँ से है? बोल जल्दी से, बोल बोल. गांव कौन सा है लाल्या तेरा? बता दे लाल्या. लाल मत हो के आया, बोल दे. पिरंग पिय प्रियंका नाव आहे आय डीवर. अरे देवा. जय भीम, नमो बुद्धाय. कुसुम भाई, अरे बापरे, भाई मैं नहीं भाई, मैं बहन हूँ आपकी. राजेश दादा, मी जमिनीवर राहतो. हा का? मी तळ्यातली मच्छी आहे लाल्या. ये तळ्यात स्विमिंग करायला. Thank you Rajesh दादा, सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. राजेश दादा, तुम्ही सपोर्टिव्ह आहेत ना? लाल्या जल्दी से बोल, नहीं तो उड़ा देगी अभी. जल्दी बोल. जमिनीवर मी पण राहतो. हो ना, आम्ही मातीत लोळतो. तू कुठे लोळतो सांग लाल्या.
मी येतो तळ्यामध्ये आणि मला बुडवून मारा मग. ए बाबा, पाप कोण घेणार तुझ्या अंगावर? मैं मच्छर को मारेगी, तुझे नहीं मारूंगी. तुझ्या तुझे मरना है तो तू खुद डूब के मर जा, चिल्लू भर पानी में डूब के मर जा तू. मैं नहीं मारूंगी किसी को. लाल्या, तू ही मर जा चिल्लू भर पानी में डूब के, मेरे पे मत पाप डाल. एकच व्हिडिओ आहे लाल्या. काय माहित लाल्या म्हणून कोण आहे काय कळेना. लालू लालू प्रसाद यादव कोण आहे बाबा लाल्या काय माहिती. जो भी होएगा जो भी रहेगा रहने दो, जाने दो. लाईव्ह वरती डेंजर डें लेडी कुसुमबाई, लाईव्ह वरची डेंजर लेडीज कुसुमबाई. हो का राजेश दादा? खरंच दिल जले दादा, सिद्धार्थ दादा, जय भीम, क्रांतिकारक जय भीम. कसे शेतस तुम्ही? कोठे होतात इथला दिवस उन्हातनी लाईव्हले कसा शेतस? कुसुमताई शाक शिजनी का व माय? नाही ना, मी ना लई नाही ना हो माय, आठे खाऊ देतात नाही ना माले. मला मारल्यावर ती तुम्हाला बरं वाटेल का? लाल्या भाकर पण खातो. सिद्धार्थ दादा तुम्ही काय का हो माय शाक? सिद्धार्थ भाऊ नमस्कार. क्रांतिकारक जय भीम हो. सिद्धार्थ दादा कसा शेतस? बोला ना हो माया ते कोठे चालणं गया सिद्धार्थ दादा? <clears throat> लाल्या ना इंसाफी हमरे पर मत डाल, समझो लाल्या. हमने नहीं बोला, तू ही बोला मरने का. हम बोले क्या तेरे को? तू ही मर बोला मैं आता हूँ डूबने को और डूब के मार डालो मेरे को. मैं क्या के लिए मारू बोल तू? मैंने बोला क्या? संजय दादा नमस्कार. भाकर नको खाऊ, वडापाव खा लाल्या. हम्म पाच लाईक. धन्यवाद सिद्धार्थ दादा. मैंने थोड़ी बोला बाबा लाल्या तेरे को, मैं ते किसी को नहीं बोलती. संजय दादा रोज वडापाव खायला पैसे मिळत नाही. क्रांतिकारक जय भीम ताई. तब्येत काय म्हणते सिद्धार्थ दादा, कशी आहे तब्येत? मना भीमना नामना कुंकू लावला मन, कुंकू लाविला मन, कुंकू लाविला मन. मनीषा हाय लाडूबाई. <laughs> अभी बोल मनीषा. लाडूबाई हे. संजय दादा, लाडूबाईला चेक करा लवकर. ही मनीषा म्हणून लाडूबाई आहे बर का. आता बोलणारच नाही पुढं. हॉटेलमध्ये जा, माझे नाव सांग, नाही ऐकले तर भांडे घास. लाल्या जा, तुझे जो चाहिए जो खा, पर बर्तन मांजने पडेंगे उधर. राजेश दादा, तुम्हाला असं का वाटलं हो मी लय डेंजर आहे म्हणून? खरं खरं सांगा. रा, रा, राजेश दादा, तुम्ही सीसीवर आहेत, जाऊ नका आता. तब्येत मस्त आहे ताई, आपण कसे आहात? मी मस्त. सिद्धार्थ दादा, मी डेंजर वाटते का? खरंच सांग बाबा. मला आज राजेश दादा बोलले. रोज भांडी घासायची होय. अरे, हा सचिन दादा आहे बरं वाटतं. भाषेवर ना आता कळालं मला, लाल्या हा सचिन दादा आहे. मनीषा तुझा रे ताई, नमस्कार. अहो, तुम्ही कसे ओळखता का संजय दादा? ती बघा, इन्स्टाला गेली आणि तिकडून कमेंट करायला लागली. अहो, तिची मावशीची I D ती बाजूवाल्या. मला पण तेच वाटत आहे. हा, सचिन दादा असेल तर सॉरी बरं का, मी मगाशी बोलली तर. सचिन दादा, ये ओरिजिनल I डीनी. असं बकवासबाजी नको करत जाऊ बरं माझ्यासोबत. मग मी बॅड बॅडवाल्यांना मग मी काही पण बोलणार आहे आता. <laughs> सचिन दादा, असं करत नको जाऊ. सेरेनाजी, सचिन कुठे आहे मिस्टर इंडिया? या बाहेर या. मेघाबो आले आहेत लाईव्ह वरती सर्व. म्हणजे कुठे आहे मिस्टर इंडिया? या बाहेर या. मेगाम्बो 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 <laughs> मेगाम्बो आले आहेत लाईव्ह वरती सर्व. हो का? नाही व माय, तुम्ही डेंजर नाही, मयाडू शेतस व माय. देखो, हमरे सिद्धार्थ सिद्धार्थ दादा को पता है. खरंच तुम्ही लय डेंजर आहात. एका बुक्कीत बत्तीस दात हातात. ओ my लाल्या, खरंच का? लेडी डॉन आहे कुसुमक्का. हम्म. प्रशांत भोसले, नमस्कार दादा. कुठून आहेत प्रशांत दादा? हाय ताई. हाय बाई, कशा आहेत मनीषा ताई? बोला, कुठून आहेत? घरातून का दारातून का रस्त्यावरतून का गावातून?
माळी दादाने लाईव्ह चालू केली. अरे देवा, काही वाईट ऐकल्यापेक्षा मी जातो, बाय बाय. लाल्या थांब थांब, पडकुट्या लाल्या. जे आहे ते खरं बोलतात. हम्म, खूप छान ओ ताई. हा ओ मनीषा ताई, खूप छान ना. येत जा ना मग रोज आमच्या लाईव्हला. या ओ माय, आमच्या लाईव्हला विजिट द्या. आमची लाडूबाई दिसली का हो तुम्हाला कुठं? लाल्या, पडकुटापणा जर करशील तर मग मी तर असंच बोलणार. पडकुट्या लाल्या, थांब, बोल बघू दे मला. तुम में कितना है दम बोलने में. जल्दी जल्दी बात करो लालूजी. मनीषा ताई, तुमचे स्वागत. <laughs> लाल्या, पडू नको, घाबरलास का मला? तू जेवढं बोलशील तेवढं तुला डेंजर वाटणार नाही बरं का. मुगांबो खुश हुआ, जल्दी आजा लाल्या. लालू, अखेर गुगल ॲडसेन्स घरी आली. मनीषा ताई, तुमचा चहा नाश्ता देऊ का? मनीषा ताई, तुम्हाला चहा नाश्ता देऊ का? बोला हो मनीषा ताई, काय नुसतं हाय बाय. फरार. आता उद्या मी लाईव्हचं हे तेच टाकणार बरं का. अं, संजय दादा, कुसुमक्का लेडी डॉन.
इकडं बघा, हा कर हा कर हा कर.
जलद गतीने बोला हो. <laughs> अरे देवा, खरंच का? लालू खाली ये. आमच्या चिंट्याला कोणी गायब केलंय? खरं खरं सांगा. आमच्या चिंट्या दोन दिवस झाले दिसत नाही. सांगा लवकर. आमचे नवनाथ दादूस पण दिसत नाहीयेत. कुसुमताई लेडी डॉन टाकू का? <clears throat> बनवू का आयडिया अशी लेडी डॉन? संजय दादा, बनवू का माझी आयडी? सांगा खरंच. अरे देवा, बनवा बनवा. आता व्हिडिओ कॉल कोण करतय राव? दोन मिनिटं थांबता का? बघते व्हिडिओ कॉल.
कोणच नाही, सगळे गेले आता. चांगले बारा लाईक होते सांग.
ला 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 ली ला. बोला बोला. सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. या आय डीला काही करू नका. नाही नाही नाही, या आय डीला नाही, दुसऱ्या. तू बिल्कुल मेरे जैसा है, है, तेरे बिन ना.